वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये एका व्यापाऱ्याने 406 शेतकऱ्यांचे कांद्याचे रक्कम थकवली. यानंतर शेतकऱ्याने बाजार समितीसमोर उपोषणाचा हत्यार अवलंबला आहे. याच सर्व घडामोडीनंतर बाजार समितीचे संचालक संजय पाटील निकम यांनी आपला राजीनामा दिला आहे. आपल्यासोबत आज संजय पाटील निकम आहेत. भाऊ, काय सांगाल, तुम्ही राजीनामा का दिला?
नमस्कार. सागर राजपूत या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचे पैसे थकवल्यामुळं शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे सर्व बाजार समितीचे संचालक असतील, या तालुक्याचे माननीय आमदार बोरनारे सर असतील, यांनी प्रामाणिकपणानं या लोकांना कसे पैसे आपल्याला देता येईल या संबंधीचे प्रयत्न केले आणि आणखी सुरू आहे. त्यामध्ये प्रथमतः बाजार समितीनं ठराव घेतला की या लोकांचा कसा मार्ग काढता येईल, DDRकडे पाठवला. नागपूरला हिवाळी अधिवेशनामध्ये एक सेपरेट त्या ठिकाणी पणन संचालकाबरोबर बैठक आयोजित केली. आमदार साहेबांनी सर्व संचालकाला त्या ठिकाणी बोलून बैठक आयोजित केली. नंतर आम्ही आमदारांसोबत आम्ही सर्व पुण्याला या ठिकाणी जाऊन आलो. परंतु पणन संचालकांनी सांगितलं की जोपर्यंत 57(1) कारवाईचा निकाल येत नाही तोपर्यंत आपल्याला पुढचं धोरण घेता येणार नाही. आणि म्हणून 57(1) प्रकरण माननीय जिल्हा उपनिबंधक यांच्या मार्फत सहाय्यक निबंधक यांच्याकडे सुरू आहे आणि त्यांच्या सुनावण्या 2 सुनावण्या झाल्या, आणखी काय 1-2 सुनावण्या त्यांच्या बाकी आहे आणि त्यांचा अंतिम निर्णय येणं बाकी आहे. तोपर्यंत पणन संचालक त्या बाबतीत कुठलाही निर्णय घ्यायला या ठिकाणी तयार नाही. आणि म्हणून आमच्याकडं जी पेमेंट जमा झालं होतं काही जामीनदारांचं आणि त्या व्यापाऱ्याचे गाळे विकून, तर त्यातून 30-35 लाख रुपये, 32 लाख, 31 लाख जे काही जमा झाले ते आम्ही जे लहान लहान थकबाकीदार होते 40,000 पर्यंतचे, जवळपास 100-125 शेतकरी त्यामध्ये बसले आणि त्यांचं सर्वांचं पेमेंट आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्याचं वाटपही बऱ्याच अंशी होत आलेलं आहे. आणि भविष्यात पुढचे पैसे कसे देता येईल या संबंधीची आमदार महोदय आणि आमचं सर्व संचालक मंडळ प्रयत्नशील आहे. परंतु काल जे उपोषण सुरू झालं त्या उपोषणामध्ये शेतकऱ्यांना ऐवजी काही राजकीय नेते त्या ठिकाणी राजकीय पक्षाशी संघटित जोडलेले असलेले त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये आले आणि त्यांनी मागणी काय केली, संचालकांनी राजीनामे द्यावेत, संचालकांवर गुन्हे दाखल करावे आमचं म्हणणं आहे का संचालक मंडळ सर्वोपरी तुमच्या सोबत आहे. खरं म्हणजे शेतकऱ्यांनी 24 तासाच्या आत पेमेंट मिळालं नाही तर तक्रार करावीत अशा प्रकारचे बोर्ड बाजार समितीनं लावलेले. यांनी 15 दिवस तक्रार केली नाही तरी आम्ही त्यांची तक्रार स्वीकारली. शेतकरी आपले सगळ्यांचे हिताचे संबंध जोपासून शेतकरी आपले जवळचे म्हणून सगळ्यांच्या तक्रारी स्वीकारल्या आणि ज्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय तेच आमच्यावर गुन्हे दाखल करायला निघाले आणि आमचे राजीनामे मागायला निघाले. आणि म्हणून आम्ही असं स्वतः असं ठरवलं की हे सगळे प्रयत्न आपण करत असताना या सगळ्या लोकांना माहिती असताना हे राजकीय हेतून हे सुरू झालेलं आहे आणि म्हणून मी त्यातून मुक्त होण्याचा या ठिकाणी त्यांच्या शेतकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही राजीनामे द्या, आमच्या राजीनाम्यामुळे जर त्यांचा प्रश्न सॉल्व्ह होत असेल तर मग आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून मी तो त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. खरं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी 420चा गुन्हा त्याच्या विरोधात दाखल केला पाहिजे. अनेक लोकांकडं चेक आहे, त्या चेकच्या संबंधी 138 दाखल केले पाहिजे. आणि व्यापाऱ्याला काही बोलण्याचं सोडून व्यापारी त्या ठिकाणी येतो, व्यापाऱ्याकडे कोणी जायला तयार नाही आणि फक्त बाजार समितीचं एक त्या ठिकाणी त्यांनी लावलेलं आहे. हे सगळं चुकीचं आहे आणि त्यामध्ये राजकीय आता प्रवेश झालेला आहे लोकांचा. तिथं येऊन भाषणं करतायत, तिथं येऊन टाळ्या मिळवत आहे, आका काय म्हणताय, बोका काय म्हणताय, अरे कोण आका कोण बोका, कोणी काय केलं, अरे तुम्ही काय केलं, तुम्ही काय करताय, तुमच्या समाजाचा तो व्यापारी आहे, तुमचा नातेवाईक व्यापारी आहे, त्याला बोलायला तयार नाही आणि इकडे शेतकऱ्यांना चिथावणी द्यायला निघालेले. त्यामुळं आता मी त्यातून अलिप्त होण्याचा निर्णय घेतलेला आहे.
30 तारखेला जी बैठक झाली होती 30 नोव्हेंबर रोजी, त्यात आमदार रमेश बोरनारे यांच्या मध्यस्थीनंतर 40 दिवस देण्यात आले होते. या 40 दिवसात जर बाजार समितीने पैसे दिले नाही तर मी माझ्या खिशातून पैसे दिले असं बोरनारेने विधान केलं होतं. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमदार बोरनारे सरांनी सांगितलेलं होतं, परंतु हे उपोषणाला बसण्यापूर्वी किमान यांच्या एखाद्या शिष्टमंडळाने आमदाराकडे जायला पाहिजे होतं, आमदार साहेबांकडे जायला पाहिजे होतं. साहेब तुम्ही आम्हाला शब्द दिलेला आहे आणि आता काय करायचं, आम्ही आता उपोषणाला बसायचं का आणखी काही दिवस थांबायचं, हे त्यांना विचारायला पाहिजे होतं. त्यांना न विचारता, त्यांना न भेटता परस्पर उपोषणाला बसले आणि दुसऱ्या राजकीय त्या ठिकाणी राजकारण करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं आता आमदारांनी सुद्धा यातून बाजूला झालं पाहिजे. आमदारांच्या शब्दाला जर ते किंमत देत नसतील किंवा आमदाराच्या शब्दाला प्रमाण मानत नसतील, 10 तारीख दिली म्हणजे 10 तारखेला काय होतं काय नाही बघायला पाहिजे होतं. 10 तारखेला संध्याकाळी त्यांनी किंवा सकाळी 11 तारखेला आमदारांना भेटायला पाहिजे होतं. आमदार साहेब जे सांगतील ते करायला पाहिजे होतं. त्याआधीच त्यांनी राजकारण सुरू केलं, संचालकावर गुन्हे दाखल करा आणि यांचे राजीनामे घ्या, ही कुठली पद्धत आहे आंदोलनाची? आणि त्यामुळं जे काही त्यांचं चाललंय ते सगळं चुकीचं चालू आहे. शेतकऱ्यांनी जी भूमिका आता घेतलेली आहे ती राजकीय भूमिका घेतलेली आहे आणि राजकीय भूमिका घेतलेली असल्यामुळं माझं त्याला समर्थन नाही राहिलेलं.
यावर काही आमदारांशी तुमची चर्चा झाली आहे का?
नाही, माझी भेट नाही झाली, त्याच्यामुळं मी काल राजीनामा दिल्यानंतर माझी काही चर्चा झालेली नाही.
आणि शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे की जो फसवणूक करणारा व्यापारी त्याच्याकडे 2 महिन्याचा सेस थकीत होता, मात्र तरीही बाजार समितीने त्याला व्यापार करून दिला. त्याच्याकडे 12 लाखाचा सेस होता जो 12 कोटीच्या व्यवहारावर आकारला जातो. 12 कोटीचा व्यवहार करेपर्यंत त्याचा 12 लाखाचा सेस थकीत होता, मात्र त्याला बाजार समितीने च्या प्रशासनानं रोखलं नाही असा आरोप शेतकरी करताय. त्यामुळेच आम्ही फसलो असं त्यांचं म्हणणं
शेतकऱ्यांचा काही जरी आरोप असला तर शेवटी बाजार समितीचा व्यापारी हा दर महिन्याला त्यांनी फीस भरली पाहिजे अशा प्रकारचा दंडक बाजार समितीनं केलेला आहे आणि ती सगळी बघायची जबाबदारी त्या संबंधित त्या विभागाचा कोण कर्मचारी असेल, अकाउंटंट असेल यांची असते. आणि त्याचा व्यवहारच इतका मोठा होता, एक महिन्याचीच जवळपास त्याची 7-8 लाख रुपये त्याची बाजार फीस होत होती आणि म्हणून तो 2 महिने थकला असेल. अनेक व्यापारी ज्या वेळेला रिन्युअल करतात, वर्षाला रिन्युअल करतात, त्यावेळेलाही अनेक वेळेला सगळे व्यापारी पैसे भरत असतात. त्यामुळं मध्येच त्यांना काही पैसे मागण्याचा किंवा त्याचा काही विषय येत नाही. रुटीन व्यापारी आहे, मोठा व्यापारी होता, त्यांनी आतापर्यंत वर्षभरात 32 कोटीचा टर्नओव्हर केलेला आहे आणि मग त्यावर 2 लाख आणि 5 लाख बाजार समितीचे थकले म्हणून त्याला व्यवहार करू न देणं हे काही त्यांचं म्हणणं संयुक्तिक नाही, कारण तो रुटीन मॅटर आहे.
आहे. जी आपण शेतकऱ्यांना 10 तारखेची तारीख दिली होती, या 10 तारखेला शेतकरी जेव्हा सकाळी बाजार समितीत आले तेव्हा एकही जबाबदार कर्मचारी अथवा संचालक तिथे उपस्थित नव्हता. दुपारी 1:30 वाजता सभापती आले, तोपर्यंत शेतकरी उपोषणाला बसले होते. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही 12 वाजेपर्यंत थांबलो, पण आम्हाला कुठले उत्तर मिळालं नाही म्हणून आम्ही उपोषणाला बसलो.
हे बघा, सर्व संचालक हे फक्त मिटिंगला येणं अपेक्षित असतं, ते काही दैनंदिन कामकाजात सहभागी होत नसतात आणि ते प्रशासनाला किंवा त्या कायद्याला अनुसरून नाही. त्या ठिकाणी दैनंदिन काम करण्यासाठी बाजार समितीचे सभापती, उपसभापती आणि सचिव आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांचं हे दैनंदिन कामकाज बघण्याचं काम असतं. त्याच्यामुळे संचालक कोणी उपस्थित नव्हता हे म्हणण्याला, त्या शेतकऱ्यांच्या म्हणण्याला काही अर्थ नाही, नंबर 1. दुसरी गोष्ट, सभापती कुठल्या तरी कार्यक्रमात व्यस्त होते, ते 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी कार्यालयात आले होते आणि कर्मचारी जे होते, प्रमुख कर्मचारी, सगळ्यांना जी चेक 2 दिवस आधी आपण सर्वांनी बैठकीमध्ये सांगितलं होतं की हे सगळे चेक घरपोच वाटप करा, इथं त्या शेतकऱ्यांना न बोलावता घरपोच वाटप करा. आणि म्हणून जे सगळे प्रमुख शेतकरी, प्रमुख कर्मचारी जे होते या चेक वाटप 125 लोकांचे चेक वाटप करण्यासाठी गावोगाव फिरत होते.
आता आपण किती शेतकऱ्यांना आतापर्यंत रक्कम वाटलेली आहे आणि त्याचा फॉर्म्युला कसा ठरला होता बैठकीत?
आपल्याकडे जी उपलब्ध रक्कम होते 31 लाख काही हजार रुपये उपलब्ध होते, त्या रकमेमध्ये किती लोक बसू शकतील अशा प्रकारचा एक अंदाज आम्ही सगळ्या थकबाकीवरून काढला होता. आणि त्यामध्ये साधारणतः मग 1,000पासून तर 40,000पर्यंतची जी थकबाकीची लोक आहेत त्यामध्ये इतके इतके लोक 100-125 लोक बसू शकतील अशा प्रकारचं त्यांनी <clears throat> सचिवांनी माहिती दिली आणि त्यानुसार आम्ही तो निर्णय घेतला. त्यामुळं ते नेमकी 125 एक 124 एक 130 आहे हा आकडा सचिव सांगू शकतील.
तर हे होते संजय पाटील निकम. त्यांनी सांगितलंय की या सर्व आंदोलनामध्ये राजकारण घुसले, त्यामुळे आपण राजीनामा दिलाय. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.